भारतीय रेल्वेने टेक्निशियन पदासाठी मोठ्या भरतीची घोषणा केली आहे. एकूण सहा हजार एकशे ऐंशी जागांसाठी ही भरती होत असून इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. या भरतीसाठी किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असून संबंधित ट्रेडमध्ये I T I किंवा डिप्लोमा असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र आहेत. उमेदवाराचे वय अठरा ते तेहतीस वर्षांच्या दरम्यान असावे. तसेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना शासनाच्या नियमानुसार वयोमर्यादेत सवलत मिळेल. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने आर आर बीच्या अधिकृत वेबसाईटवरून होईल. अर्जशुल्क सामान्य उमेदवारांसाठी पाचशे रुपये आणि मागासवर्गीय, महिला व अपंग उमेदवारांसाठी दोनशे पन्नास रुपये ठेवण्यात आले आहे. काही विशिष्ट वर्गातील उमेदवारांना परीक्षा दिल्यानंतर फी परतही मिळू शकते. ही भरती आर आर बीद्वारे आयोजित केली जाईल आणि उमेदवारांची निवड सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्टद्वारे केली जाईल. परीक्षेत सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि तांत्रिक प्रश्न विचारले जातील. परीक्षेची तारीख अद्याप घोषित करण्यात आलेली नसली तरी ती ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणूनच उमेदवारांनी लवकरात लवकर तयारी सुरू करून अर्ज पूर्ण करावा. रेल्वेसारख्या प्रतिष्ठित संस्थेत नोकरी करण्याची ही सुवर्ण संधी असून पात्र उमेदवारांनी ती नक्कीच सोडू नये.